नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजची तारीख आहे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार आणि आता आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर जे कोणी नवीन असतील आपल्या चॅनलवर त्यांनी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बारामतीमधील गायींचे चालू मार्केट रेंज, चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, सर्व प्रकारच्या गायी आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता मित्रांनो, ज्यांना मोठ्या मापाची गाय पाहिजे त्यांच्यासाठी गाय आपण कव्हर करतोय. तर सडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे किती वेळा खाली होते काका?
पहिलं वर पहिलं दोन एक चाळीस,
पहिला रो दाताला कसं काय किंमत सांगता? एक चाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल?
एक पंधरा पर्यंत देऊ.
एक पंधरा. काय रेट नाही ते एवढं, काय कसं आहे बाजारात?
का बाजार कमी आहे आज.
मग फायनल काय होईल जायचं?
एक दहाला देऊ बघा शेवट.
एक दहाला. नंबर सांगा बरं आपला.
सत्त्याण्णव सहाशे तीस नव्याण्णव सहाशे सत्तर
सत्त्याण्णव सहाशे तीस नव्याण्णव सहाशे सत्तर. गाव कोणतं आपलं?
असो.
आसो फलटण. व्यापार ना आपला?
हा.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. पहिला रो कालवड आहे, सात आठ दिवस बाकी, ठेप्याला वगैरे चांगला आहे. तर अजून एक सूचना आहे तुम्हाला की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, नाहीतर तुमची फसवणूक पण होऊ शकते. तर पाहू शकताय तीन महिन्याची गाभण तपासून गाय आहे, तांबडी गाय आहे. तर जातील वगैरे चांगले.
बँगलोर
हो, किती लिटर पिते वेल्यानंतर?
पंचवीस लिटर.
पंचवीस लिटर. चालेल दूध किती?
आता चालवला दहा लिटर.
दहा लिटर. आणि तीन महिन्याची गाभण तपासून किंमत काय सांगता?
गाभण. किंमत सांगाय पंचावन्न हजार.
सांगायला पंचावन्न हजार. द्यायचं घ्यायचं कमी जास्त होते.
कमी जास्त होतील.
नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सहासष्ट झिरो तीन तेवीस अठ्ठेचाळीस.
गाव कोणतं आपलं?
गाव गोखळी.
नाव?
राहुल वापकर.
बर, गाव गोखळी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. राहुल भापकर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. चालूला दहा लिटर दूध आणि तीन महिन्याची गाभण तपासून. वेत किती? तिसरा आहे का?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकताय ज्यांच्या अशा तांबड्या गायसाठी कमेंट येतात तर त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर करतोय बाजार. तर होय, किती वेत आहे माम?
पहिला रू हे सायदा ती
पाय दाताल कसं काय किंमत सांगता?
तिथं सांगितलं पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न. द्यायचं घ्यायचं काय?
बोलायचं आपण
काय प- चाळीसला. नंबर सांगा बरं आपला.
पन्नासला होईल का शेवट? जाऊन दे.
नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर झिरो नऊ अठ्ठ्याऐंशी बहात्तर सतरा.
सत्याहत्तर झिरो नऊ. गाव कोणतं?
ही सर्वे
बर, शेतकऱ्या व्यापारी आहे आपण.
शेतकऱ्याची.
चालतंय, ठीक आहे. ओढा पुढं.
तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. खाली अजून कच्च्या आहे, लागल्यानंतर अजून चांगले दिसेल. तर पाहू शकता गाभण चेकच्या कमेंट येतात त्यांच्यासाठी गाभण चेकच्या गाई हे आपण दाखवतोय.
चार चार महिन्याचे.
चार चार महिन्याच्या आहेत का?
हा.
दूध किती ह्यांना?
आठ आठ नऊ नऊ लिटर आहे, नऊ नऊ लिटर.
आठ आठ नऊ नऊ लिटर दिवसाचं.
हा हो.
किंमत काय सांगता हे?
किंमत पंचेचाळीस.
पंचेचाळीस. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
होईल कमी जास्त.
नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा.
शहाण्णव तेवीस चारशे दहा सातशे दहा. गाव कोणतं आपलं?
खंडच.
खांडस. व्यापार ना आपला. चालतं, ठीक आहे, फिरवा. तर पाहू शकताय, पाहिजे असेल तर गाभण चेकच्या गाई तुम्ही ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, वेळेला झालेली ही गाय. तर ठेप्याला वगैरे चांगले तुम्ही पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत?
बाकीला दहा दिवस आहे.
पहिला का दुसरा आहे?
पहिल्यावर आहे.
दाताला
दाताला आज तिसरा दात पाडलाय.
किंमत काय सांगता?
तिची किंमत पंच्याऐंशी हजार सांगतोय.
द्यायचं घ्यायचं काय?
आपल्याकडं
बर, नंबर सांगा आपला.
नंबर सत्याहत्तर झिरो नऊ एकोणऐंशी पंचेचाळीस चौदा.
हा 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 पंचेचाळीस चौदा. गाव कोणतं आपलं?
इंदापूर.
शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
प्रॉपर इंदापूर.
हो, शहा शहा म्हणून गाव आहे.
शहा म्हणून गाव आहे. नाव काय आपलं?
आपलं नाव चांगदेव तातू जाधव शहा.
बर, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
हा, चालतंय.
फायनल किती पर्यंत होईल तरी?
करू काय हिशोबाने बसल्यावर काय होईल की.
समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी होईल.
हा, नक्कीच. हा, होईल.
तर पाहू शकताय सडात वगैरे अंतर आणि ठेप्याला कसे आहे गाय. तर ठीक आहे, चाल.
चालतंय. रामकृष्ण.
तर पाहू शकता ही गाभण चेकची गाय आहे. तर काळी बांडी पॅचला वगैरे. तर वडा इकडे जरा फिरव. किती महिने चेक आहे?
चौथा महिना चालू आहे.
चौथा महिना चालू आहे. चेक करून देणार. दूध किती चालूला?
दूध आहे अकरा बारा लिटर दूध.
अकरा बारा पिऊन देणार घरी आल्या वगैरे. किंमत काय सांगताय?
किंमत पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहार बसल्यावर देऊ कमी जास्त करून.
सांगा बरं नंबर आपला.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस लास्ट.
सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस पंचेचाळीस सत्तावीस. गाव कोणतं? गाव लासूर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. पाहू शकताय गाय कसे. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला वगैरे आणि दहा अकरा लिटर चालवला दूध आहे आणि चार महिन्याची गाभण तपासून. साधारणतः दुसरं किंवा तिसरं बेत असेल. वेत येतो आहे मामा हिचं?
ही दुसरं येत आहे.
चालतं, ठीक आहे. दाताला शिल्लक आहे का?
हो.
बर बर चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, वेलात आले नाही.
हो.
बर, किती दिवस टायमिंग आहे?
दहा बारा दिवस टाइम आहे.
किती पिले मागच्या वेताला?
भाऊ पिळल्या किती राहिला? ए गडी, ए भाऊ.
होय, किती लिटर पिले दूध? पंचवीस लिटर. अंगाच्या साडाच्या दुधा बोलीत राहणार का? काय किंमत सांगता? नव्वद. द्यायचं घ्यायचं काय?
नंबर सांगा बरं आपला.
आठ शून्य शून्य सात आठ सात नऊ झिरो आठ सहा.
गाव कोणतं आपलं?
गाव आपलं सातारा.
साताऱ्याच आहे का तुम्ही? साताऱ्यात प्रॉपर गाव कोणतं?
कोरेगाव.
कोरेगाव. तर कोरेगाव मधील सातारा जिल्ह्यातील हे शेतकरी आहेत. नाव काय आपलं? ऋषभ गायकवाड. तर पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. अंगाची साडाची किती लिटर दुधाची बोली?
चार सडा अंगाची बोलले तुम्हाला.
चार साडाची अंगाची बोली. चालतंय, ठीक आहे. वाटा पुढे पाहू शकताय कशी गाय. तर पाहू शकताय तीन आठवडा झालं वेलेले म्हणतायत. तर चालू दूध वगैरे आपण किंमत. हो, दूध किती आहे चालवलं काका?
अठरा लिटर.
पिऊन देणार गिराईक गिरायकायला? किंमत काय सांग?
एक्कावन्न.
एकावन्न हजार रुपये किंमत सांगताय. आणतोल्या होता तो देऊन टाकलेला आहे. तर तीन आठवडा झालं वेलेले. बरं, द्यायचं घ्यायचं काय होईल?
पंचेचाळीस पर्यंत.
पंचेचाळीस ला द्यायची. नंबर सांगा आपला.
शहाण्णव तेरा.
शहाण्णव तेरा अकरा सत्याहत्तर एकाहत्तर.
अकरा. सत्याहत्तर एकाहत्तर.
गाव कोणतं?
बारा निरावगत.
निरावागज, तालुका बारामती, जिल्हा पुणे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वर जखम झालेले तरी सोडून एकदा आपण पाहूया गाय कशी चालते वगैरे. तर खरेदी करताना मित्रांनो आपण आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा. पाहू शकता मित्रांनो ही काळी बांडी पेचची गाय आहे. किती दिवस बाकी आहेत वेळेला? दहा दिवस. किती लिटर पेलेले आहे गाय? बारा बारा. काय किंमत सांगता ही?
एकदा.
एकदा द्यायचं घ्यायचं काय होईल?
नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत द्यायची. नाव सांगा बरं आपला.
रफिक अब्दुल शेख.
गाव?
बावडा.
नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ.
अठ्ठ्याण्णव साठ एकतीस त्र्याऐंशी त्रेचाळीस.
एकतीस. त्र्याऐंशी. त्रेचाळीस.
गाव कोणतं? ते बावडा, बरोबर. शेतकरी आहे, व्यापार आहे? चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्र- मित्रांनो हे लाल तांबूस गाय आहे, तर तांबडी गाय आहे. तर साडात वगैरे अंतर ठेप्याला चांगले, जरा कच्चे. हे दुसरा आहे बेत का तिसरं?
नाही, दुसरं.
दुसरं. किती लिटर पिले मागच्या आता?
वीस लिटर पिळले.
वीस लिटर. गॅरंटी का दुधाची? गाव कुठला आहे?
बळपुडी.
वयकोडे. बर, नाव नंबर सांगा बरं आपला.
अशोक गाडवे.
अशोक गाडवे. अं, नंबर सांगा आपला.
मोबाईलचा का?
हा.
त्र्याण्णव झिरो सात.
त्र्याण्णव झिरो सात.
चोप त्र्याहत्तर चोपन्न.
त्र्याहत्तर चोपन्न.
त्र्याण्णव.
त्र्याण्णव. गाव कुठलं म्हणला?
बळपुडी.
तालुका कोणता आहे?
इंदापूर.
बळपोडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. किंमत काय सांगता हेच?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. द्यायचं घ्यायचं काय होईल?
आपण
काय पंचावन्न साठला साठला
कच्चे नाही.
मग कितीला होईल फायनल सांगा बरं.
पासष्टला.
पासष्टला होईल का? तर अं, पाहू शकता मी साठला मागितलेले, ते पासष्ट म्हणतायत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वीस लिटर मागच्या वेताला दूध पिलेला आहे पहिल्या वेताला. गाय दाढाला वगैरे मोठे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. शेतकरी आहे. किती वेंदा खाली होती?
दुसऱ्याचा.
दुसऱ्यांदा. किती लिटर पिली रे?
ही बावीस तेवीस लिटर पिळलेली पहिल्या.
बावीस तेवीस. किती दिवस बाकी आहेत?
आता ही बाकी पंधरा दिवस घेणार आहे.
किंमत काय सांगताय?
किंमत काय सांगतो तो पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. द्यायचं घ्यायचं काय होईल फायनल?
ते ते माझ्या हिशोबाला
नंबर सांगा, नंबर सांगा आपला.
घ्या सत्त्याण्णव सहासष्ट त्रेचाळीस पंधरा बेचाळीस
सत्त्याण्णव सहासष्ट त्रेचाळीस पंधरा बेचाळीस. गाव कोणतं?
कळस
कळस, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर पाहू शकता गाय कच्चे, गाय बरेच कच्चे आहे, लागल्यानंतर बरे दिसेल. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. नाव काय आपलं?
संतोष खाडे.
संतोष खाडे. तर पाहू शकता मित्रांनो, दाढाला वगैरे कोट्याला वगैरे मोठी गाय आहे.
सत्तर हजार सांगतोय, सत्तर हजार.
तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता गाय कशी, गाय अजून कच्च्या आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसेल. किती पिले मागच्या वेळेला?
बावीस तेवीस लिटर पिळी.
बावीस तेवीस लिटर पिले. शेतकरी आहे व्यापारी आहे?
व्यापार.
व्यापारी. काय किंमत?
शेतकऱ्याची गाय आपण फिरून माल घेतो.
शेतकऱ्याची गाय आहे, तुम्ही फिरवून माल घेतलेला. बर, किंमत काय सांगता ह्याची?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय होईल?
काय देऊ की कमी जास्त करून, काय बाजार गहाण आहेत लय.
कमी जास्त. बर बर चालतंय. अंगाची साडाची आणि दुधाची बोली राहिलं.
सगळ्याच्या बोलीत, सगळ्याच्या बोलीत.
नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणचाळीस बहात्तर एकावन्न बहात्तर एकावन्न हम्म चाल रुई.
अठ्ठ्याऐंशी तीस एकोणचाळीस बहात्तर एकाहत्तर. गाव बहात्तर एकावन्न शेवट. चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं आहे आपलं? रुई, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा इंदापूर.
नाव काय आपलं?
किसन दादा कोकणे.
किसन दादा कोकरे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. दाडाला वगैरे मोठी गाय आहे. हे ताजे वेलेले, तर पाहू शकता पाट वेलेले असेल बहुतेक. तर किंमत आणि दाताला कसे आहे ते पाहूया. दाताला कसे आहे बाया गाय?
दोन दात आहे.
काय किंमत सांगता?
सांगा एक पाच होती.
द्यायचं घ्यायचं
द्यायचं घ्यायचं नव्वदला.
नव्वदला. नंबर सांगा बरं आपलं.
चौऱ्याऐंशी ब्याऐंशी पंच्याण्णव आठ हजार पाच.
गाव कोणतं आपलं?
असो.
आसो, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ठीक आहे. झार वगैरे पडला आहे हिचा?
हो झार काय का?
पाहू शकता झार वगैरे पण पडलेला आहे. तिथे झार आहे. आणि खाली काय आहे बाय? कालवड आहे. चालतं, ठीक आहे. खाली कालवड आहे, पाहू शकता तुम्ही. पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. मग सावध रित्या खरेदी करा. तर पाहू शकता आता ही काळी कालवड आहे, दाताला चार दात आहे, खाली ठेप्याला वगैरे चांगले आहे. हा ना इकडे काय किंमत सांगता? एक लाख रुपये. द्यायचं घ्यायचं कसं होईल? काय फायनल? फायनल कसं होईल? फायनल कसं होईल काका?
तुम्हीच मागा या इकडे. छप्पन
नव्वद अकरा छप्पन चौसष्ट त्रेसष्ट.
चौसष्ट त्रेसष्ट
गाव कोणतं?
डेकवाडी.
फायनल किती द्यायचे कालवड?
देऊ नव्वदला.
नव्वदला. बरं चालतंय. समोर समोर कमी जास्त होतील. तर काळ कालवड आहे, पाहू शकता.
पाहू शकता, हे वेला झालेले. पहिल्यांदाच आहे काय खाली? तर पहिला रो चार दात आहे. काय किंमत सांगता?
ती सांगा पंचावन्न हजार आहे.
सांगायला पंचावन्न हजार. गेर साहिवाल क्रॉस आहे. बर, द्यायचं घ्यायचं काय होईल?
द्यायचं घ्यायचं तुम्ही बोलायचं.
बर, काय चाळीसला?
चाळीसला घेऊ.
नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव एकोणऐंशी पासष्ट एकोणपन्नास बहात्तर.
पंच्याण्णव एकोणऐंशी पासष्ट एकोणपन्नास बहात्तर. गाव कोणतं?
गौसन सर, भवानीनगर पशी.
सनसर, भवानगर पशी. चालतंय. व्यापार ना आपला? व्यापार आहे ना?
हो, बरोबर.
चालतं, ठीक. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. तर ज्यांच्या तांबड्या गायसाठी कमेंट येतात गिर साहिवाल बद्दल, तर त्यांच्यासाठी हे गाय आपण कव्हर करतोय. तर मित्रांनो, आजचा बारामती गाय बाजार आपण इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास तर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.